नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे गजानन चव्हाण यूट्यूब चॅनलवरती समृद्धी महामार्ग सिरीजमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण समृद्धी महामार्गाच्या कामाचे अपडेट घेण्यासाठी आज आलेलो आहोत माळेवाडा इंटरचेंज या ठिकाणी. बऱ्याच जणांची कॉमेंट्स होती की माळेवाडा इंटरचेंजचं काम किती झालेलं आहे, तर आपण आता अशा लोकेशनच्या ठिकाणी आहोत. आपण या बाजूला इथं जवळच आपल्याला हा ब्रिज दिसतोय आणि हा ब्रिज जो आहे म्हणजेच धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हा जो दिसत आहे या बाजूने जात आहे. तर या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती होत असलेला हा ब्रिज आणि ब्रिजनंतर पुढं गेल्यानंतर जे लोकेशन आहे जांभळा या ठिकाणी, तर समृद्धीवरती एंटर होण्यासाठी या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाची जी वाहतूक आहे समृद्धीवर यायचं असेल तुम्हाला तर अशाच पद्धतीनं पुढे आपल्याला या दिशेला ते मुख्य इंटरचेंज पाहायला मिळणार आहे. तर आता सध्या आपण ह्या क्रॉसिंग पॉईंटवरती आहोत. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आणि समृद्धी महामार्ग यांचा जो एक्झॅक्ट क्रॉसिंग पॉईंट जो आहे तो आपल्याला तो पॉईंट म्हणजे तो ब्रिज या ठिकाणी दिसत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये या समृद्धी महामार्गाचं माळेवाडा पॅकेज नंबर दहाची जी सुरुवात आहे फतियाबाद या गावाच्या हद्दीमध्येच म्हणजेच माळेवाडा या ठिकाणी टाकळी वगैरे जांभळा असे दोन चार गावं आहेत, या गावाच्या हद्दीमध्ये हे इंटरचेंजचं काम आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता, लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यामुळे जेणेकरून यूट्यूब आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करेल, पाठवत जाईल, त्यामुळं लाईक जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर मंडळी, इथं आपल्याला दिसत आहे की महामार्गाचं जे सहा पदरी जो महामार्ग आहे मुख्य, तर याचं काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसत आहे. आणि अशा पद्धतीने इकडल्या दिशेला जर पाहिलं, हा जो पूल आहे या पुलाखालूनच हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जात आहे. आणि अशा पद्धतीनं भव्य हा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग पण आपल्याला पाहायला मिळेल बघा. परंतु एक्झॅक्ट या महामार्गावरून तुम्हाला जर समृद्धीवर एंटर व्हायचं असेल तर इथून होता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला पुढे जांभळा या ठिकाणी मिनी इंटरचेंज दिलेला आहे. अशाच पद्धतीने पुढे जर गेलो इथून तर जांभळा नावाचं गाव आहे, तिथून समृद्धीवर तुम्ही एंटर होऊ शकता. आणि पुढे जाऊन अशाच पद्धतीनं या ठिकाणी फास्टॅगच्या माध्यमातून टोल टॅक्स भरून आपण पुढे जाऊन मेन इंटरचेंज जे आहे त्याचा घेरा आपल्याला या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल. आपण हाच समृद्धी महामार्गाचा दोन्ही इंटरचेंज पाहायला या ठिकाणी आलेलो आहोत.
तर या ठिकाणं पाहत आहोत आपण हे जे रिफ्लेक्टर महामार्गावरती लावलेले दिसत आहेत, हे रिफ्लेक्टर आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, ते पण पाहणार आहोत. त्याचबरोबर इथून आणखीनही धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग एक ते दीड किलोमीटर आपण इथपर्यंत आलोत आणि इथून परत आपल्याला एक किलोमीटर अंतरावरती हा मुख्य इंटरचेंज पाहायला मिळणार आहे, इथून दिसतोय आपल्याला. त्याचबरोबर या बोर्डावरती काय सूचना आहे हे आपण तुम्हाला मी झूम करून दाखवतो पहा. तर मंडळी इथं आपल्याला काय हा एक्झिट सतरा नंबरचा दिसतोय महामार्गाचा, म्हणजे नागपूरपासून हे सतरा नंबरचा एक्झिट पॉईंट आहे. आणि हा जो आहे नॅशनल हायवे धुळे सोलापूर म्हणजेच औरंगाबाद आणि धुळेच्या लोकांसाठीचा हा इथला इंटरचेंज निर्माण झालेला आहे, हे या बोर्डावरती सूचना आपल्याला दिसत आहे. सतरा नंबरचा जो इंटरचेंज आहे आपण समजूया की धुळेकडून येणाऱ्या मंडळीसाठी हा इंटरचेंज आणि औरंगाबादमधील काही भागातील लोकांना येण्यासाठीचा हा इंटरचेंज आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण इथं पाहत आहोत की हे जे रिफ्लेक्टर आहे ते रिफ्लेक्टर आधुनिक पद्धतीनं टेक्नॉलॉजीचे हे रिफ्लेक्टर इथं बसवलेले दिसत आहेत पहा. तर अशा पद्धतीनं काही काही ठिकाणी हे लाईटवरती वगैरे चालणारे रिफ्लेक्टर आहेत, पुढे पण आपल्याला बसवलेले दिसत आहेत पहा. बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे मोजक्याच ठिकाणी इंटरचेंज वगैरे अशा भागाच्या ठिकाणी असे रिफ्लेक्टर आपल्याला बसवलेले दिसतील पहा, हे दिसत आहेत. बहुतेक पुढं कामसुद्धा त्याचं चालू आहे. तर मंडळी ऑलमोस्ट आपण या इंटरचेंजजवळ आलेलो आहोत आणि इथून आपल्याला दोन्ही बाजूनं दोन्ही साईडनं हे लूप रोड दिसतील. या बाजूला तिकडून येणाऱ्यांसाठी आणि इकडून एक्झिट होणाऱ्यांसाठीचा, एंटर होणाऱ्यासाठीचा नागपूरकडे जायला या बाजूला आपण पाहूयाच. पण तत्पूर्वी आपल्याला इथे एक बोर्ड दिसलेला आहे, हा पाठीमागं तर बोर्ड आहेच, याच्यावरती काय दिलेलं आहे की धुळे औरंगाबादवाल्यांसाठी एक्झिट मार्ग आहे इथं. आणि त्याचबरोबर इथं सूचना दिलेली पहा, हे दाखवतो तुम्हाला मी मित्रांनो. सूचना अशी आहे बघा, फर्स्ट टाईम मी पाहतोय की ह्या बोर्डवरती औरंगाबादमध्ये एकूण चार इंटरचेंज होते, परंतु हा पाचवा इंटरचेंज कुठून आला? कारण Shendra M I D C हा पंधरा नंबरचा एक्झिट पॉईंट इथं दिलेला आहे पहा, तो पंचावन्न किलोमीटर अंतरावरती या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच या बाजूला आणखीन दोन इंटरचेंज औरंगाबादमधले आपल्याला पाहायला मिळतील. पहा, एकूण चारशे शेहेचाळीस किलोमीटर नागपूर आहे इथून, शेंद्रा पंचावन्न आणि एक्झिट पॉईंट जो सोळा नंबरचा आहे सावंगीचा तो सत्तेचाळीस, तो अगोदर आपल्याला लागणार आहे. पुढचा व्हिडिओ आपल्याला तोच पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इथं पहा की इथून लेन कोणत्या लेननं कोणती वाहनं जातील हे पण दाखवलेलं आहे. ओव्हरटेकिंग लेन साठ म्हणजे एकशे वीसच्या स्पीडनं, त्यानंतर ऐंशीच्या स्पीडनं जाणारी वाहनं आपल्याला कुठल्या लेननं जाणार त्याच्यावर सूचना आहे, ही आपण पाहिलेलीच आहे. पण मित्रांनो एक विशिष्ट गोष्ट म्हणजे शेंद्रा इंटरचेंज मला माहीत नव्हतं, मी आतापर्यंत तिथला आणि त्याचा भाग कुठं आहे काय ते एक्झॅक्ट मला जाऊन पाहावं लागेल. नेक्स्ट एखादा व्हिडिओ आपण त्याच्यावरती नक्कीच बनवणार आहोत. तर मंडळी आता पाहूया आपण आपण नागपूरहून आलो आहोत आणि समजा आपल्याला धुळे सोलापूरला लागायचं आहे तर कसं एक्झिट व्हाल तर आपण इथून पाहणार आहोत. आपण पुढच्या जो दिसतोय जो ब्रिज, इथून इथून तुम्हाला दाखवतो बा झूम करून, या ब्रिजवरती पण आपण जाणार आहोत. इथून दृष्टिक्षेप टाकूया अगोदर आणि नंतर पाहणार आहोत. हा पुढचा भाग दिसतोय पहा, हा ब्रिज आहे मुख्य या इंटरचेंजचा. तर हा ब्रिज इथून आपल्याला दिसतोय आणि आपण या ब्रिजवरती जाऊया. समजा आपल्याला नागपूरवरून आलो आणि इथं इन एक्झिट व्हायचं आपल्याला तर कसं व्हाल?
तर मित्रांनो फायनली पाठीमागं पाहत आहोत अशा पद्धतीने आपण हा गोल घेरा घेऊन एकंदरीत या बाजूला दिसत आहे हा पूल आहे आणि इकडेच पुढे आपल्याला हा टोल गेट दिसेल. समोरून इथून आपल्याला पाहता येतोय आणि इथं येऊन पोहोचतो. अशाच पद्धतीने पुढे जाऊन आपल्याला त्या टोल गेटपासून पुढं एक्झिट धुळे सोलापूरला होता येईल. पहा इथून पाहूया आपण आपण कसं आलो ते. तर मंडळी आपण सुरुवातीला त्या ठिकाणी होतो पहा, तिथून अशाच पद्धतीनं जो लूप रोड आहे ह्या लूप रोडने आपण अशाच पद्धतीनं हा घेरा घेतला. हे थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला. हा घेरा घेऊन अगदी सुंदर पद्धतीनं या ठिकाणी इंटरचेंजचं काम झालेलं दिसते पहा. अशा पद्धतीनं आपण पलीकडल्या बाजूनं आलेलो आहोत. इथं आपण गाडी उभी केलेली आहे. इकडे जातो मुंबईकडे आणि हा इथं ब्रिज दिसतोय आणि इथून झूम जर करून पाहिलं तर तो आपल्याला या ठिकाणचा टोल गेट पाहायला मिळेल. पहा हा इथं आपण तिकडं पण जाणार आहोत टोल गेटवरती. तर टोल गेटचं काम पण पूर्ण झालेलं आहे. इकडून येतोय नागपूरवरून आणि ह्या ब्रिज खालून सरळ चालल्या जातो. हा इकडं पुढं जातोय पहा, आपल्याला मुंबईकडे जात असताना दिसेल. च्या दोन्ही साईडनं आपल्याला काम पूर्ण महामार्गानं महामार्गाचं काम पूर्ण झालेलं दिसत आहे पहा दोन्ही साईडचं. आणि विशिष्ट एक गोष्ट म्हणजे बघा, हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे, परंतु आपल्याला ज्या ज्या ठिकाणी असे ब्रिज पुलं दिसतील, पूल पाहायला मिळेल त्या ठिकाणी हे डांबरीकरणाचं काम झालेले दिसते पहा. हे डांबर दिसतोय. तर मंडळी आपण या दिशेनं हा जो पूल पाहिला, पुलावरून खाली आल्यानंतर आपण या दिशेला येतो ह्या टोल टॅक टोलगेटजवळ आणि हा टोलगेट इथं बरेच दिवसापासून पूर्ण झालेला आहे. आता सध्या ह्याच्यावरती धूळ साचलेली आहे कारण काम पण इथं सुरू आहे. त्याचबरोबर मंडळी या महामार्गाचं म्हणजेच ह्या इंटरचेंजचं काम जे आहे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. आता साईडचं जे फिनिशिंगचं वगैरे इतर जे काम आहे, जसं पोल लावणे, लाईटचे पोल लावणे, इथं लाईटचं पोल लावण्याचं काम सुरू आहे पहा. तिथं पण पोल लावण्याचं काम सुरू आहे. मी दाखवतो तुम्हाला बघा झूम करून. हे इथं लाईटचा पोल लावण्याचं काम सुरू आहे पहा. आणि इकडून जे वाहन येतील हे येणार आहेत मुंबईकडून आणि इकडं जाणारे मुंबईकडून जाणाऱ्या सॉरी नागपूरला जायचं असेल तर या लूप रोडचा वापर करायचा पाठीमागून इंटरचेंजवरून आल्यानंतर, म्हणजे टोल टॅक्सवरून आल्या आल्यानंतर. इथं पाटी पण लावलेली पहा, ज्यांना नागपूरला जायचं आहे या बाजूनं जायचं खालून आणि ज्यांना मुंबईकडे जायचं आहे त्यांनी सरळ ब्रिजवरही जायचं आहे आणि पुढं मगाशी पाहिलं त्या पद्धतीनं आपल्याला मुंबईकडे जाता येईल. एकंदरीत या ठिकाणी आपण पाहत आहोत अशा पद्धतीने फायनल या ठिकाणचं जे काम आहे ते काम फक्त सुरू आहे. आणि या बाजूला जर पाहिलं तर हाच तो माळेवाड्याचा जो इंटरचेंजचा टोल गेट आपल्याला पाहायला मिळेल. तर ह्याचं काम बऱ्याच दिवसापासून पूर्ण झालेलं आहे. आता सध्या फायनल या ठिकाणी बाकीचं जे काम आहे इथं पाहतो, हे पण इथं पोल लावतात लाईट. इथली जी इमारत आहे इमारतीचं काम पण पूर्ण झालेलं आहे पहा.
आणि हा जो आहे तो एकूण आपल्याला इथं दिसत आहे बा चार लेन दिसत आहेत दोन्ही साईडला, चार चार एकंदरीत आठ लेन ॲट ए टाईम आठ वाहने जाणारे येणारे इथं टोल फाडू शकतात. एक्झिट होणारे चार आणि एंटर होणारे चार, अशा पद्धतीने इथं आठ लेनचा हा टोल बूथ दिसतोय. तर एकंदरीत मंडळी आपण इकडला जो पहिला भाग जो मुख्य इंटरचेंजचा तर तो एरिया म्हणजे या बाजूला आहे. आणि आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती जो दुसरा ब्रिज, आणि अशा पद्धतीने या बाजूने बघा हा धुळेकडून येतोय हा महामार्ग, हा धुळेवरून येणारा आणि इकडं जातोय पहा औरंगाबादकडे, सॉरी आता जो जाणार आहे तो बाहेरून औरंगाबादच्या जाणार आहे तो, म्हणजेच याचा अर्थ इथं एक मिनी इंटरचेंज आहे. इकडं धुळेकडे जाणाऱ्यांसाठीचा तो लूप रोड आहे इकडून इंटरचेंजवरून मुख्य आल्यानंतर, आणि ज्यांना औरंगाबादला जायचं आहे त्यांनी सरळ एकंदरीत अशा पद्धतीनं ह्या ब्रिजवरती चढायचं आहे. आणि ब्रिजवरती चढून हा पुन्हा परत इथं गोल घेरा दिसतोय पहा, पुढे जाऊन अशा पद्धतीनं गोल राऊंड घेऊन या पुलाखालून पुन्हा परत तुम्ही औरंगाबादकडे किंवा सोलापूरकडे जाऊ शकता. आणि ज्यांना समृद्धीवरती एंटर व्हायचे त्यांच्यासाठीचा पलीकडे जे धुळेवरून येणारे आहेत त्यांना पलीकडून जो लूप रोड दिलेला आहे अशाच पद्धतीनं गोल घेरा घेऊन पलीकडल्या बाजूनं ह्या पुलावरून पलीकडल्या बाजूनं आपण पुढे मेन इंटरचेंजकडे जाऊ शकता. आणि जे आव म्हणजे औरंगाबादवरून येणारे आहेत त्यांचा ह्या पुलाखालून पुलाच्या बाजूनं पलीकडून आपल्याला समृद्धीवरती एंटर होण्यासाठी सरळ सरळ तो लूप रोड दिलेला आहे. तर मित्रांनो आपण पाहिलं आजचा जो इंटरचेंज आहे हा आहे टाकळी माळीवाडा जांभाळा नावाच्या गावाच्या हद्दीमध्ये, आणि या ठिकाणचं लोकेशन देण्याची काही आवश्यकता असं वाटत नाही मला, कारण या ठिकाणी आपण दोन तीन वेळा व्हिजिट केली होती. आज पुन्हा एकदा या इंटरचेंजचं काम पाहायला आलेलो आहोत. या ठिकाणचं जे काम आहे ते जवळजवळ एक ऐंशी ते पंच्याऐंशी किंवा पंच्याऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, कारण संपूर्ण महामार्गाचं काम तर पूर्ण झालेलं आहे, फिनिशिंगचं काम लास्ट स्टेजमध्ये आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. लाईक केलं नसेल अद्याप जर, आणि अद्यापही जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय बाय.